चपात्या म्हणायचे नाहीत बरं का कुणी मला मला म्हणून, एक बी नाही भेटत.
लय मोठे आहेत की चार आहेत.
हा, काल तुम्ही काय म्हणला, चपात्या बनविता ना?
हे तीन.
बाय लय बायको कोण बोलत होता तुम्ही.
पण मी बोललोच नाही ना.
तुम्ही बोलला तर दाखवायचा का तुम्हाला प्रूफ? ह्याला तर एक चपातीचा घास बी नका देऊ. हे कसलं बोलत होतं माहिती?
बोललो नाही.
होय. इकडे त्याला शिळी भाकरी राईट.
मी काय बोललो?
बोललास तू. तो पलीकडला पोरगा बी बोललाय लई.
नाही, मी शब्द बोललो.
पोरगी कुठे आहे? फक्त पोरीला द्या चपात्या.
थापायच्या आणि वाळू घालायच्या भाकरी.
फक्त ती एक होती माझ्याकडून बोलणारी, हिला तर चपातीचा वास घेऊ देऊ नका. आणि मेन माणूस इकडे बसलाय बघा, दिसाय नाही. थांबा एक मिनिट, इकडे बघा आई. हो का, मेन माणूस.
ए, घे ते चपाती आपल्याला खायला वगैरे. दे इकडे ते चपाती.
चपाती कोणीला हात जर लावला तर मी त्याची वाटच लाव.
बघायचं का?
तू तर काय दादा.
हा, भेट किती भेट. कोणती शेंगा?
खायला म्हणलं की लगेच मोरण, बनवाय म्हणलं की सगळ्यात माग.
हा, मी आहे तशी.
पप्पा बी काल म्हणते की तुझं तू बनव जणू तेल बिल घेऊन.
गुचकी लागायली त्यांना, ग बसा.
तेल बिल घेऊन तिकडं बनव, काय कर तू. आई तर म्हणली चुलीव चुलीव बनव, गॅस सहित नाही. एकदा एका बारीच म्हणली असती गॅस. ह्यो पोरगा म्हणला बनवू द्या बनवू द्या. काय आता पोरा.
पप्पा, अलीकडे घ्या होते डबा.
कुणी मो बनविल नाही पण मायामुळे झाल्या ना.
पप्पा, अलीकडे घ्या ना ते.
काल लय बोलत होता तुम्ही.
चपात्या खाऊ तुला काय बोलत नाही.
<laughs> चपात्या संपल्या की मग
चपात्या संपल्या, मुंडक्या उपाय.
मुडक्या पाय.
आणि ह्या गुगऱ्या साईडला.
ए, वाढवलं कोण आहे?
बागादार इथं. हा, घ्या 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 घ्या.
माझं घेऊ ना काय?
तिकडलं इकडलं कडीचं घ्या ना.
पाचचा बी गोळा करू देऊ नका, सांगायला लागले मी तोडणार नाही.
तिकडलं तिकडलं घ्या, तिकडलं घ्या, एका साईड कोण घ्या.
ती भाकर घ्या वहिनी.
अरे वाडा ना, खाऊ नका आता.
अरे वाडा ना. म्हातारी तर काय बाबा कवापासून बसली.
प्लेट कमी आहेत, दोघं दोघं एका एका ताटात.
नाही होत नाही ती.
होत असते. संगीत भाऊजी इथे आहे, प्रीतम भाऊजी पशी.
जमतच नाही म्हणून.
हा.
ते भाकरी खायला.
भाकरीवर देऊ आहे तुम्हाला.
भाकरी खाणारा माणूस आहे तो.
दीदीचं खायला.
बघू दे त्याच्या.
हो.
ए, ए, खाय ना भाकर जेवायला.
ती प्लेट धुतली का?
धुतली ना भाई, नंबर एक ताट आहे.
हो, मुंडकं खूप.
बरं आहे.
दुसरी भाजी नाही का?
कसं का?
होय ना? दुसरी भाजी.
अरे मला बी हेच खायची बरं का, कसले नंबर एक दिसायली.
ए, चपाती दे ना थोडी.
हे उघडलं तर लय भलं होईन मग हे.
अरे गेलं चपाती दे रे थोडी.
उघडा ना, नका नाही तर
स्वतः उघड, स्वतः उघड.
आणि इकडं, आणि इकडं, इकडं इकडं नाकाची काय गरज आहे त्याला?
हा पप्पा द्या उघडी दे ती. बुद्धी पाहिजे जी कमी.
बुद्धीनं उघडायचं का असं?
हा टकुर घालायचं बदाक बदाक बदाक.
आईला लय जाम हवा धरली है ना.
बुद्धीनं उघडू का ते?
अरे भाजी द्या.
सांडली पप्पाच्या अंगावर भाजी.
काय सांगेल, त्या भाजीला आपण तोंड बी लावणार नाही.
तोंड बी.
नाही तर पाणी पिऊ नको.
भातावाल्याला वरण.
घ्या.
ए यार, टाका अजून, मोंगळ नका करू.
चपाती बिपाती भेटणार नाही बरं का, मी तर देणार नाही.
अर्धे द्या ना राव कोणतरी.
एक तुकडा नसतो भेटत.
तुम्हाला काय काय द्यायचं संगीत भाऊजी?
ओ भाजी टाका ना थोडी अजून.
अरे म्हणजे अय अजून एक पुरी चपाती होती ना रे.
नाही, पप्पाला एक दिली, चारच होत्या.
आणि मला किती द्यायलेस? मला 3 द्यायलेस काय? अरे भावाला द्या ना.
मला अर्धी द्या ते.
अर्धी गोड पुरीनं अर्धी मागितली.
आता बघा मग.
भाकरीला तोंड सुद्धा लावेना.
म्हणजे थोडस भात होतं.
हा, धरा धरा.
उचल ना दादा हे ताट, नाही तर मी खायला सुरू कर.
त्या भाजी द्यायला ती दुसरी पातळ.
कोणच्या भाजी द्यायली? पातळ? अय ह्याला आधी पातळ भाजी टाक ना.
सगळं जगतं. भात भाजी आणि एक चपाती द्या त्याला.
तू जा ना मग मोळे तरी बांधा जेवायचं नाही तर.
कोण? हं, का म्हणून जेवायचं असेल ना त्यांना.
बास की भात मग बास. लय मग टाक, लय मग टाक, लय मग टाक,
चपाती असल्या भात नाही जात.
थांबा की टाकायले, लय मटिक लय मटिक लावले.
लय मोठी टाक, लय मग टाक. हा बस ही भाजी टाक आता, बस ही भाजी टाक.
मी का
एक एकच खाय ना.
राडा करायचा आपल्याला, राडा
आज भात कमी करावा.
अरे आपडा
कर चिपकाला.
मी केला, आईने केला.
हे भात करायचं बंद करावं उद्यापासून. भाकरी शिल्लक शिल्लक राहिलेला आज
मला भात नाही, तुम्ही भात खात नाहीत मला माहिती आहे, तरी खातात.
काय खातात आणि पितात आणि काय बोला आवडत नाही.
तुम्हाला भात आवडत नाही ना? <laughs> डाळ आणि चपात्या बंद. काय देऊ?
चपात्या म्हणली कर ही डबल बंद, हिला अर्धी दिली वापस घ्यावं लागली काय आपल्याला?
आई चपाती द्या त्यांना एक, त्यांना चपाती द्या एक.
भया
कुणाला चपाती भेटत नाही.
ऐक की, डाळ आणि भात बंद, भाकर आणि मटणाची भाजी आणून.
भाकर देऊ का?
हा
तुझी जीभ लय हालायली.
पैसे द्या, घेऊन या राव.
डाळ आणि ते देत नाही म्हणजे
पैसे घ्यायचं काम तुमचं आहे, द्या ना पैसे आणतात.
का तुम्ही दिलं का पचणार नाही का आम्हाला?
आमच्याकडे पैसेच नाही तर गरीब माणसं आहे.
तुमच्याकडे सुद्धा असते ना.
अरे आई पिलेट द्या ना राव कोणतरी.
कोणती तरी कुठं पिलेटच नाही आता.
पिलेटच नाही.
या डब्यात वाढ एखाद्याला झालं आता.
कोण राहिलं वाढायचं?
अरे भाजी खायची का? अरे भाजी खायची का कोणाला?
हा
धराव.
नका म्हणले तरी बी हा.
हा, धराव. आय धरा.
टाक त्याच्यात भात.
आय भात टाकू काय देऊ भाकर?
बोलती का चिकटपट्टी लावलीस काय तोंडाला तो? हा.
तुम्ही मला कसं काय म्हणला तसं?
काय म्हणजे?
ऐ राव, मला जीव द्या ना. तुम्ही सगळे जाता आणि तिकडे मी एकटीच येतो.
चुकून बी दोघीतून माझ्या पाचीला एक बी गेलं.
त्याचं तंगडच मोडून टाक.
चांगलं ना म्हणता ना. लय ह्याला पळत तिरक्या तिरक्या चांगल्या गोष्टीवर लगे पाच सरळ पडलेली असते.
कोणीच तू?
कोणीच तू काय मी तोडली मी पाच बांधणार.
मी बी मै मै बांधणार आहे.
कोणची तोडलीस?
तू तुही तुही बांधू नको, तुही रिकामी टाकायची.
बघा मयाच बांधलेला तसं करते तर.
नाही, तू ऊस चांगला टाकतेस ना.
लय मोठे पाता पडलेले आहेत हा. जायची कोणची बी धरायची फक्त मै सोडून.
काका एका दिवशी लय कदरली होती ना, ते ऊसच उचला आहे ना.
असं बी तोडलाय.
कोणी हे ना नाही.
हम्म?
बाबा मी होय.
नाही, तोडला. चांगला पडला.
हा का?
आडवा तिला पडला होता ना.
दर म्हणायचं टाकते गुडबाजी.
तिकडे एक तिकडे एक टाकला.
तिला ते शेंगा ते मटकी कोण दिली तिला?
त्यांना मागितले.
पण मटकी तर मला आणली होती.
तुम्हाला मी कौरव झालं म्हणते जेवा जेवा.
मग आणली असतील.
म्हणजे कोणतं नाही येऊ.
ज्याचा शेअर तेच खातोय.
शेर आणि वाघ.
नाद नाही करायचा.
जरा शेर आहे.
जंगलाचा इथं कुठं आणावा नाही.
ज्याचा शेर तेच खाते आणि उरलेली मांजर खाते.
डोळे झाकून पिते.
दूध तिला वाटतंय मला.
त्यानं काहीतरी केलं का?
लय तर असलं मारत तुला माहिती का?
काय झालं? ठसका लागला?
उठीत ना.
दर्द हुआ.
तिला जाऊ का?
हात जर आता हात घातच ना ताटात तिला लयच वाटते.
मग
काय झालं फिरत्या?
मी नाही बघितलं बरं झालं.
बरं झालं लांब आहेत मला आम्ही.
चला दुसऱ्या ब्लॉकमध्ये भेटू. हा झाला धिंगाणा, बस आता जेवायचे, गाड्या भरायच्या.